दादा धर्मा करा, बाबा बाबा धर्मा करा, त्या धर्मा करा, एक रुपया दोन रुपया धर्मा करा.
सो इकडे समाधी स्थान आहे, तर आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन येऊ. तर आत्ता स्वामी समर्थांच्या मठामध्ये जाऊन दर्शन घेऊन आलो मी आणि थोडा उशीर झाला तिकडेच. आणि आत्ता वाजलेले आहेत आठ पंचेचाळीस. तर अन्नछत्राची वेळ आहे ती नऊ वाजता आहे आणि लाईन आत्ता चालू होते. अन्न हे पूर्ण ब्रह्म आणि अन्नदान हे सर्व श्रेष्ठ दान असं म्हणतात. हे अन्नछत्र एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे चालू करण्यात आलं. दुपारी बारा ते तीन आणि संध्याकाळी नऊ ते अकरा अशी वेळ या अन्नछत्राची आहे. खूप सुंदर असं जेवण आणि खूप सुंदर असा महाप्रसाद आपल्याला इथे दिला जातो. आणि सगळ्यात चांगलं म्हणजे की एक लाईन पुरुष, एक लाईन महिला किंवा दोन लाईन पुरुषांच्या किंवा दोन लाईन महिलांच्या अशा आपल्याला बघायला मिळतात. सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे हजारो भाविक या महाप्रसादाचा लाभ घेतात.
अखंड कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराजांचे अक्कलकोट येथे मुख्य पाच मठ आहेत. अक्कलकोट ही स्वामी समर्थांची लीलाभूमी असल्यामुळे गावात ठिकठिकाणी स्वामी समर्थांच्या अवतार झालेल्या पादुकांचे दर्शन भाविकांना होते. स्वामी महाराजांनी चोळप्पा महाराजांच्या घरातील वास्तव्य लोककल्याणासाठी समर्थांनी सोडलं. तुझं घर वेगळं, माझं घर वेगळं असं समर्थांनी चोळप्पा महाराजांना सांगितलं. श्री स्वामी समर्थांच्या सेवेतून चोळप्पास दूर केल्यावर चोळप्पा महाराज हे खिन्न राहू लागले. एके दिवशी त्यांनी घरासमोर खड्डा खणायला सुरुवात केली आणि तीच बातमी स्वामी महाराजांना कळताच स्वामी महाराज चोळप्पाच्या घरी आले आणि चोळप्पास प्रश्न केला, अरे कशासाठी खड्डा खणत आहेस असं स्वामींनी विचारल्यावर चोळप्पा महाराज शांतपणाने म्हणले, महाराज, आपल्या समाधीची जागा करतो आहे. आपली समाधी माझ्या वास्तूमध्येच व्हावी अशी माझी इच्छा आहे. तेव्हा स्वामी म्हणाले, माझ्या आधी तुलाच त्यात गाडीन. स्वामींचे शब्द अक्षरशः खरे ठरले. चोळप्पा महाराजांचे पहिलं निधन झाले आणि श्री स्वामी समर्थांनी आपल्या अवतारातील शेवटचे कार्य संपवले. परंतु चोळप्पाच्या इच्छेनुसार समाधीचे दार उघडून श्री स्वामी समर्थांना अलंकार घालून पूजा करून आरती केली व समाधीचे दार बंद करण्यात आले. आत्ता आपण आलो आहे ते म्हणजे गुरुमंदिर. गुरुमंदिर म्हणजे श्री बाळप्पा महाराजांचा मठ. इथे तुम्ही जर का नीट बघितलं तर हे पांढऱ्या कलरचे जे बॉक्स आहेत, या बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थांच्या पायाचे निशाण आपल्याला बघायला मिळतात. तर हा आहे अन्नछत्र परिसर आणि ह्या अन्नछत्राच्याच परिसरामध्ये आपल्याला एका साईडला या दोन गाड्या सुंदर पार्क झालेल्या अशा दिसतील आणि ह्या गाड्या म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या लता दीदी त्यांच्या आहेत. लता दीदींनी श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ या ट्रस्टला भेट म्हणून ह्या दोन आपल्या गाड्या दिलेल्या आहेत.
So आता जस्ट प्रसाद वगैरे महाप्रसादाचा लाभ घेतला आणि आता चाललो आहे मी माझ्या रूममध्ये. माझ्या मागेच जे आहे ते अन्नछत्र आत्ता इथे चालू आहे. अजून आत्ताशी साडेनऊ वाजलेत, जर तुम्ही बघत असाल साडेनऊ वाजलेत आणि नऊ वाजता चालू होतं, नऊ ते अकरा अशी वेळ आहे रात्री आणि दुपारी बारा ते तीन अशी वेळ आहे. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे हे नक्की कळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. Good night.